तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. तर परभणी डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह बँकमध्ये विद्यार्थी मित्रांनो पदभरती जी आहे ती आलेली आहे. वेबसाईटची लिंक म्हणजे अप्लाय करायची लिंक तुम्हाला आजपासून ओपन झालेली आहे. लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा टेलिग्राम ग्रुप जॉईन करा विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला अप्लायपासून तर जॉईनिंगपर्यंत सर्व प्रोसेस जी आहे ते स्टेप बाय स्टेप माहिती तुम्हाला पुरवल्या जाईल. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती देऊन देतो. यामध्ये स्ट्रॅटर्जी वाईज तुम्हाला सिलेक्शन कशा प्रकारे होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर महाराष्ट्रातल्या कुठल्याही डी सी सी बँकेत तुम्हाला सिलेक्शन पाहिजे असेल तर त्यासाठी इम्पॉर्टंट आहे विद्यार्थी मित्रांनो मागील वर्षीय प्रश्नपत्रिकेवर प्रॅक्टिस असणं. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो डी सी सी बँकेच्या सब्जेक्ट वाईज नोट्सचा तुम्ही अभ्यास करणं. फॉर एक्झाम्पल कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक, बँकिंग व सहकारच्या रिलेटेड जे आहे विद्यार्थी मित्रांनो प्रश्नपत्रिकेवर तुम्हाला अभ्यास करावा लागेल. ठीक आहे, नोट्सचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. जी के व चालू घडामोडी, गणित व बुद्धिमत्ता, त्यानंतर इंग्रजी, मराठी यासारख्या विषयावर तुम्हाला अभ्यास करावा लागेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला चाळीस प्लस क्वेश्चन पेपर जे आहे ते तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी मिळणार आहे प्रिव्हियस इयर. ठीक आहे, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो याची जी फीस ठेवली आहे एकदम मिनिमम हंड्रेड आर एस ठेवलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. दिलेल्या नंबरवर मेसेज करा आणि स्टडी मटेरियल तुम्ही प्राप्त करा. तर विद्यार्थी मित्रांनो त्यानंतर अशा प्रकारे आपले विद्यार्थी जे जे आहे ते अपकमिंग डी सी सी बँकेत म्हणजे अगोदर जे झालेले होते विद्यार्थी मित्रांनो, ठाणे डी सी सी बँक असो किंवा कुठल्याही डी सी सी बँकमध्ये असो, त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपले विद्यार्थी जे आहेत ते सिलेक्ट होत आहे. तुम्हीसुद्धा सिलेक्शन घ्या विद्यार्थी मित्रांनो. आणि खास करून जे आहे ते संगणक आणि कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक, I M P G K, बुद्धिमत्ता, बँकिंग व सहकार या विषयावर तुम्ही जास्त अभ्यास करा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला कॉपरेटिव्ह बँकेत सिलेक्शन पाहिजे असेल. ठीक आहे, Vision Nokriची टीम तुम्हाला पुरेपूर सपोर्ट करणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, a candidate can apply only for one position, not more than one application should be submitted by any candidate. एकापेक्षा जास्त जे आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पदासाठी अप्लाय करू शकत नाही. In case of multiple application only the latest valid, म्हणजे जे विद्यार्थी मित्रांनो ज्यामध्ये तुम्ही फीस जे आहे तुमची कंप्लीट करून देसाल ते ॲप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला रिटर्न केलं जाईल, म्हणजे ग्राह्य धरल्या जाईल. ठीक आहे, त्यानंतर the process of registration application completed only when fee is deposit. जेव्हा तुम्ही परीक्षा फी जी आहे ते सक्सेसफुली ऑनलाईन मोडने कंप्लीट करून देसाल तेव्हा तुमचा फॉर्म जो आहे विद्यार्थी मित्रांनो तो एक्सेप्ट होऊन जाईल. त्यानंतर नंतरची माहिती आपण जाणून घेऊ. ठीक आहे, तर रिक्रुटमेंट डिटेल्स जाणून घेऊ विद्यार्थी मित्रांनो. पहिल्या पदासाठी जे आहे लॉ ऑफिसर, यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी टू आहे. ठीक आहे, यासाठी डिग्री आणि स्ट्रीम जे आहे ते L L B from recognise university with fifty percent marks तुम्हाला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. पोस्ट क्वालिफिकेशन आणि वर्क एक्सपिरियन्स यासाठी मिनिमम टू इयर्स मागितले आहे. त्यानंतर एज लिमिट जे आहे ते एकवीस ते अडतीस वर्षापर्यंत. त्यानंतर चार्टर्ड अकाउंट हे पद आहे विद्यार्थी मित्रांनो, यासाठी ऑनली वन वॅकन्सी आहे. चार्टर्ड अकाउंट जे आहे ते डिग्री किंवा स्ट्रीममधून तुम्ही कंप्लीट करायला पाहिजे सी एची डिग्री. त्यानंतर मिनिमम टू इयर्स यासाठी क्वालिफिकेशन हे लागणार आहे एक्सपिरियन्स. त्यानंतर मिनिमम एकवीस ते अडतीस वर्षापर्यंत एज लिमिट आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तिसरं पद जे आहे ते जाणून घेऊ आपण.
I T officer banking, ठीक आहे, ग्रेड वनचं पद आहे विद्यार्थी मित्रांनो, चार वॅकन्सी आहे. B in computer science, B Tech in computer science, B E in electronic आणि टेलिकम्युनिकेशन आणि M C A as a full timer regular student. ठीक आहे, मिनिमम यासाठी दोन वर्षाचं जे आहे ते क्वालिफिकेशन लागणार आहे, म्हणजे एक्सपिरियन्स. त्यानंतर मिनिमम अठ एकवीस ते अडतीस वर्ष याची मर् वयोमर्यादा आहे. त्यानंतर I T ऑफिसरसाठी सहा वॅकन्सीज आहे, यासाठी सुद्धा जवळपास सेमच क्वालिफिकेशन लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर जो एक्सपिरियन्स आहे तो नील आहे, कोणत्याच प्रकारचा तुम्हाला एक्सपिरियन्स लागणार नाही. त्यानंतर मिनिमम क्वालिफिकेशन एज लिमिट जे आहे ते एकवीस ते अडतीस वर्ष आहे. त्यानंतरचं पद आपण जाणून घेऊ विद्यार्थी मित्रांनो. तर अकाउंट बँकिंग ग्रेड टूचं पद आहे, यासाठी टू वॅकन्सी आहे. B Com from recognise university पन्नास टक्के मार्क्स तुम्हाला असले पाहिजे. त्यानंतर एकवीस ते अडतीस वर्ष वयोमर्यादा, दोन वर्षाचा एक्सपिरियन्स ला सांगितला आहे. त्यानंतर क्लर्क हे पद आहे. क्लर्क यासाठी सर्वात जास्त वॅकन्सी आहे विद्यार्थी मित्रांनो आणि याचाच अभ्यास जो आहे तो विद्यार्थी जास्त प्रमाणात करत असतात, सपोर्ट स्टाफ क्लर्क. तर यासाठी graduate from any recognise university पन्नास मार्क तुम्हाला लागणार आहे, म्हणजे पन्नास टक्के मार्क्स तुम्हाला ग्रॅज्युएशनला. त्यानंतर candidate having a degree in computer science, B C A, B S C आणि computer or any engineering branch with पन्नास टक्के मार्क्स will be prefer. ठीक आहे, जर विद्यार्थी मित्रांनो हे जे स्टेनोग्राफर पद हे अलग पद आहे, यासाठी एक वॅकन्सी आहे आणि यासाठी stenographer should be pass the examination of stenographer. Experience जो आहे विद्यार्थी मित्रांनो हा कोणत्याही प्रकारचा लागणार नाही. मिनिमम वयोमर्यादा हे एकवीस ते अडतीस वर्ष तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर सात नंबरचं पद सब स्टाफ जे आहे ते पिऊन या पदासाठी. ठीक आहे, यासाठी पाच वॅकन्सी आलेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो पिऊन या पदासाठी. मिनिमम टेन पास क्वालिफिकेशन, कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स सांगितलेला नाही आणि एकवीस ते अडतीस वर्षापर्यंत वयोमर्यादा. ठीक आहे, त्यानंतरचे पद आपण जाणून घेऊ विद्यार्थी मित्रांनो आठव्या नंबरचं लास्ट सब स्टाफ ड्रायव्हर, यासाठी टू वॅकन्सी आहे. Minimum ten pass and permanent driving licence जे आहे तुम्हाला लागणार आहे. एक्सपिरियन्स कोणत्याही प्रकारचा लागणार नाही. एकवीस ते अडतीस वर्ष वयोमर्यादा आहे यासाठी. ठीक आहे, the qualification graduate आणि post graduation shall be recognise university with पन्नास टक्के मार्क्स. तुमचं निदान विद्यार्थी मित्रांनो ग्रॅज्युएशन कंप्लीट असायला पाहिजे आणि तुम्हाला ग्रॅज्युएशनला पन्नास टक्के मार्क्स ॲग्रिगेट असणं कंपल्सरी आहे. ठीक आहे, त्यानंतर नॉलेज ऑफ मराठी लिहिता वाचता आलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मराठीला. ठीक आहे, त्यानंतर जे सॅलरी आहे ते एकवीस हजारपासून तर अठ्ठावीस हजार जे आहे ते तुम्हाला प्रोबेशनरी पिरियड म्हणजे शिकाऊ जे उमेदवार राहते विद्यार्थी मित्रांनो त्या दरम्यान तुम्हाला एवढा जो आहे तो पेमेंट दिला जाईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पेमेंट जे आहे तुमचं ते इन्क्रीज केलं जाईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर जे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आहे त्यांनी सत्तर टक्के सीट जे आहे ते परभणी या सिटीसाठी रिझर्व केलेले आहे विद्यार्थी मित्रांनो परभणी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना. ठीक आहे, त्यानंतर इतर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना तीस टक्के will be Parbhani आणि हिंगोली डिस्ट्रिक्ट सोडून इतर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना तीस टक्के पदं जे आहे ते राखीव आहे, म्हणजे इतर जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांना तीस टक्के घेता येते आणि सत्तर टक्के जे आहे ते फक्त आणि फक्त परभणी जिल्ह्यासाठी आहे. अशाच प्रकारे वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी सुद्धा परभ डी सी सी बँकेची पदभरती येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुमच्या जिल्ह्यातसुद्धा तुम्हाला सत्तर टक्के पदभरती रिझर्व अशा प्रकारचं जे आहे ते बेनिफिट मिळून जाईल. ठीक आहे, त्यानंतर इथं पे स्केल पाहू शकता तुम्ही आपापल्या पदानुसार. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो how to apply याची माहिती तुम्हाला, ठीक आहे. त्यानंतर इथं फोटोग्राफ वगैरे दिलेला आहे. फोटोग्राफ चार पॉईंट पाच सेंटीमीटर ते तीन पॉईंट पाच सेंटीमीटर याची सर्व जे आहे ते step by step form fill up कसा करायचा याची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. त्यासाठी चॅनलवर नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लवकरच तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल विद्यार्थी मित्रांनो यावर. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो नंतरची इन्फॉर्मेटिव्ह माहिती तुम्हाला देऊन देतो.
तर इथे बघू शकता विद्यार्थी मित्रांनो तर इथे बघू शकता विद्यार्थी मित्रांनो middle management banking officer grade वनचं पद आहे. यासाठी जो सिलेबस दिलेला आहे तो पाच प्रकारचे सब्जेक्ट तुम्हाला लागणार आहे. ठीक आहे. सब्जेक्ट नॉलेज म्हणजे मराठी, सॉरी भूगोल, इतिहास, ठीक आहे, यासारखे जेवढे की बँकिंगच्या रिलेटेड क्वेश्चन राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ते सब्जेक्ट नॉलेज यामध्ये राहणार आहे. त्यानंतर reasoning, English knowledge, general awareness with special reference to banking, quantitative aptitude. त्यानंतर नंबर ऑफ क्वेश्चन जे आहे ते टोटल जे आहे विद्यार्थी मित्रांनो दोनशे राहणार आहे मार्क्स. त्यानंतर क्वेश्चन जे आहे ते दीडशे राहणार आहे. रिझनिंगसाठी पंचवीस, इंग्लिशसाठी पंचवीस, त्यानंतर जनरल अवेअरनेससाठी पंचवीस, त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडसाठी पंचवीस. प्रत्येकी जे आहेत ते तुम्हाला इथे मार्क्स पाहू शकता. फक्त सब्जेक्ट नॉलेज जे आहे विद्यार्थी मित्रांनो एका प्रश्नाला दोन मार्क आहे. त्यानंतर बाकींना जे आहे ते सेम सेम म्हणजे एका प्रश्नाला एक मार्क दिला जाईल. टोटल विद्यार्थी मित्रांनो दोनशेपैकी तुमचा जो आहे तो कट ऑफ लागणार आहे. ठीक आहे. यासाठी चाळीस मिनिट टाईम दिलेला आहे. हे सेक्शन जे आहे ते वेगळं होऊन जाईल. त्यानंतर पन्नास मिनिट पन्नास मिनिट जे आहे ते रिझनिंग, इंग्लिश, जनरल आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड या संख्या विषयांना दिलेला आहे. ठीक आहे. व्हेरिएशन जे आहे ते ऑनली इंग्लिश दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर ज्युनियर मॅनेजमेंटसाठी जे आहे हे पदसंख्या तुम्ही इथं पाहू शकता, सॉरी त्यानंतर ज्युनियर मॅन मॅनेजमेंट जे पद आहे विद्यार्थी मित्रांनो ऑफिसर ग्रेड टू क्लर्कचं, तर यासाठी जो सिलेबस दिला आहे तो सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. त्या त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सर्वात इम्पॉर्टंट माहिती तुम्हाला देऊन देतो. तर इथे बघू शकता तुमची जी मेरिट लिस्ट लागणार, for selection will be prefer describing order on the basic of score obtain in one line written test and interview. Interview जो आहे विद्यार्थी मित्रांनो हा जो आहे तुमचा दहा मार्काचा होत असतो. इंटरव्ह्यूवर तुमचं सिलेक्शन नाही आहे तर यावर तुम्हाला मार्क्स दिले जाईल विद्यार्थी मित्रांनो. फॉर एक्झाम्पल दहापैकी कोणाला आठ मार्क्स, कोणाला सात मार्क्स, कोणाला नऊ मार्क, ठीक आहे, अशा प्रकारे मार्क्स दिला जाईल. तर तुम्ही एक्झाममध्ये जास्त स्कोअर करा विद्यार्थी मित्रांनो. जास्तीत जास्त प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आणि D C C बँकेचे जे नोट्स आहे जे Vision Nokriच्या टीमने दिलेले आहे तुम्हाला, त्यावर तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. ही जे आहे विद्यार्थी मित्रांनो डिटेल वाईज जाहिरात तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर पाहायला मिळून जाईल, तर तुम्ही तिथून ते चेकआउट करू शकता आणि आपल्या नोट्सचा तुम्ही अभ्यास करा विद्यार्थी मित्रांनो. सोबतच प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरवर प्रॅक्टिससुद्धा करा. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.